आपण पाहत आहात शिव भिम क्रांती महाराष्ट्र न्यूज चॅनल. परभणी जिल्ह्यातील पूर्णा येथील पोलीस स्टेशन येथे तक्रार देऊन सुद्धा आरोपीस अटक न केल्याने आनंद डहाळे यांनी परभणी पोलीस अधीक्षकाला निवेदन दिले. आरोपीला अटक करण्याची विनंती केली आहे. आरोपीला अटक न केल्यास सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्याचा इशारा त्यांनी दिला. आनंद डहाळे यांच्या मुलीस मानसिक ताण होत असल्याची त्यांनी दिनांक पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी तक्रार दिली होती. पूर्णा पोलिसांनी सदरील तक्रारीवर विविध कलमाखाली गुन्हेही दाखल केले, परंतु एक महिना होऊन सुद्धा आत्तापर्यंत आरोपीला अटक झाली नसल्याने पूर्णा पोलीस स्टेशन गांभीर्याने ही गोष्ट घेत नसल्यामुळे अखेर त्यांनी पोलीस अधीक्षक यांना निवेदन देऊन आरोपीस तात्काळ अटक करा, अन्यथा सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला आपल्या कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा दिला. याबाबत तपास अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक दर्शन शिंदे यांच्याशी संपर्क साधला असता आपला तपास सुरू आहे, आरोपीच्या नातेवाईकाकडे शोधाशोध सुरू आहे. शिवाय आरोपीच्या परिवाराने पोलीस ठाणे पूर्णा येथे मिसिंगची तक्रार दिली असल्याने आरोपीला शोधण्यासाठी तपास पथक तपास करत आहेत, अशी प्रति.
डहाळे प्रकरण आहे आपल्याकडे एक महिनाभरापासून चालू आहे.
हो.
काय संदर्भ आहे त्या विषयी?
अ, आनंद डहाळे एक इसम आहेत पुण्यामधील. अ, त्यांनी त्यांच्या मुलीवर अ, एका अंकित सुरेश कदम या अ, व्यक्तीने हात वगैरे धरला म्हणून तीनशे चोपन्न पोस्को दाखल केलेला आहे. तर आम्ही त्याचा तपास करत असून तपासामध्ये असं निष्पन्न झालं की या जो आरोपी आहे या तीस तारखेपासून तीस अकरा दोन हजार तेवीसपासून मिसिंग आहे आणि त्याची मिसिंग पूर्णा पोलीस स्टेशन येथे पहिले पूर्ववत दाखल होती आणि त्यामध्ये त्यानं असं पूर चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की मी म आनंद डहाळे आणि एक पूर्णा येथील पत्रकार आहेत, या दोघांच्या नावानं चिठ्ठी लिहून ठेवलेली आहे की मी या दोघांच्या त्रासाला कंटाळून आत्महत्या करीत आहे आणि माझ्या जीवाचं काही बरं वाईट झालं तर हे दोघंजण त्यासाठी रिस्पॉन्सिबल असतील. आणि ते एक तारखेला आपल्या इथे मिसिंग दाखल आहे आणि त्याचा त्याचाही तपास चालू आहे. आणि ह्या गुन्ह्यामध्ये तपास करत असताना आम्ही बरेच नंबर सी डी आरसाठी दिले लावलेले आहेत. फिर्यादीनं जे नंबर दिलेले आहेत ते जवळपास अकरा नंबर आहेत आणि ते अकराही नंबर सी डी आरसाठी लावलेले आहेत. त्या मुलाच्याही घरी आम्ही जाऊन नातेवाईकांकडे जाऊन बरीच चौकशी केलेली आहे. तो मुलगा जेव्हापासून मिसिंग दाखल झालेली आहे तेव्हापासून पुण्यामध्ये आलेला नाही आहे. त्याचे पूर्व पूर्वीचे जे नंबर होते तेही बंद आहेत आणि त्याच्यामध्ये तपास पथकही चालू केलेले आहेत आम्ही आणि तपास पथकचा शोध घेत आहेत.
नाही, त्यांचं म्हणणं आहे की तो मुलगा त्यांना त्यांच्या मुलीला टॉर्चर करत आहे आणि ती मुलगी मानसिक तणावामध्ये आहे आणि कॉलेजला जात नाही आहे. काय सांगणार?
त्याबाबत त्यांनी पोलीस स्टेशनला काही एक तक्रार केलेली नाही आहे तशी आणि पोलीस स्टेशनला काही सांगितलेलं नाही आहे. उलट त्यांनी जे नंबर दिलेले आहेत या नंबरवरून आम्हाला फोन येत होते म्हणून ते आपण ट्रेसिंगलाही लावलेले आहेत, सी डी आरसाठीही लावलेले आहेत. त्यातून काही निष्पन्न झालं तर आपण आरोपीला तात्काळ अटक करू. पण त्यांनी आजपर्यंत पोलीस स्टेशनला येऊन असं सांगितलेलं नाही आहे की बाबा अं, आम्हाला न- गुन्हा दाखल झाल्यानंतरही त्या मुलाचा कॉल येत आहे, वेगवेगळ्या नंबरवरून धमक्या येत आहेत, असं काही अजूनपर्यंत काहीच सांगितलेलं नाही आपल्याला.
बरं. त्यांनी एक अर्जही दिलेला आहे पोलीस अधीक्षकांना की सव्वीस तारखेला एक उप त्यांच्या ऑफिसवर उपोषण करू.
हम्म. हम्म. आता उपोषण करण्याचा प्रत्येकाला हक्क आहे. त्यांना जर करायचं असेल तर ते करू शकतात, पण आपला तर तपास चालू आहे आणि तपास योग्य दिशेनं चालू आहे. तर त्यामध्ये आरोपीही भेटला पूर्ववत तर आपण त्याला अटकही करू शकतो.
ठीक आहे, धन्यवाद सर.
नमस्कार, मी आनंद प्रकाश डहाळे, राहणार सराफा बाजार, पूर्णा, तालुका पूर्णा, जिल्हा परभणी. सर, तुमच्या या प्रसार माध्यमातून मी तुम्हाला सांगू इच्छितो की मागे काही दिवसापूर्वीपासून माझ्या मुलीवर जो अन्याय झालेला आहे, माझी मुलगी श्री गुरुभूती स्वामी महाविद्यालय पूर्णा येथे अकरावीचं जनरल सायन्सचं शिक्षण घेत आहे. त्या दरम्यान शाळेत असल्यापासून ते कॉलेजला असेपर्यंत मी भयानक असा माझ्या मुलीला त्रास दिलेला आहे. तिची छेड काढलेली आहे. तिला मोबाईल, व्हॉट्सअप या माध्यमातून तिला ब्लॅकमेलिंग केलेली आहे. या सर्व झालेल्या अन्यायाबाबत आरोपी अंकित कदम व त्याच्या साथीदाराविरोधात दिनांक पाच बारा दोन हजार तेवीस रोजी पूर्णा पोलीस ठाणे पूर्णा येथे माझ्या परिवारासहित आम्ही गुन्हा फिर्याद नोंद करून आज जवळपास सर दीड महिना होत आहे, तरी पूर्णा पोलीस ठाणे पूर्णा अधिकारी यांनी सर्व आरोपींना अटक अजूनपर्यंत केलेली नाही. माझ्या मुलीवर झालेल्या अन्यायाबाबत आम्ही सर्व पुरावे, आरोपीचे आलेले मॅसेज, मोबाईलवर झालेली माझ्या मुलीला ब्लॅकमेलिंग, चॅटिंग व त्यांचे सात मोबाईल क्रमांक, ते सर्व पुरावे स्क्रीनशॉट काढून चॅटिंग सहित व माझ्या मुलीने ब्लॅकलिस्टमध्ये टाकलेले हे सात मोबाईल क्रमांक टिक मार्क करून, सात मोबाईल क्रमांक टिक मार्क करून आम्ही एपीआय शिंदे सर यांना ते ते सर्व पुरावे दिलेले आहेत. माझ्या मुलीचा पुरवणी जबाब आम्ही दिलेला आहे. माझा व माझ्या पत्नीचा पुरवणी जबाब सुद्धा आम्ही पूर्णा पोलीस ठाणे येथे जाऊन एपीआय शिंदे सर यांच्याकडे दिलेला आहे. सर्व गुन्हे हे सायबर क्राईम अंतर्गत असे असून पोलीस अधिकारी एपीआय शिंदे सर मला म्हणतात की आरोपी याने असा काय क्राईम केला की आम्ही त्याच्यावर सायबर क्राईम गुन्हा नोंद करू, असे पूर्णा पोलीस अधिकारी एपीआय शिंदे सर बोलत आहेत.
माझ्या मुलीला, माझ्या परिवाराला योग्य न्याय पूर्णा पोलीस अधिकारी देत नाहीत. माझी सर तुमच्या या प्रसार माध्यमातून माझी कळकळीची माझी कळकळीची विनंती आहे की माझ्या मुलीला, माझ्या परिवाराला योग्य तो न्याय मिळावा. माझा माझी मुलगी कॉलेजला जात नाहीये. माझी मुलगी भयभीत वातावरणामध्ये आहे. तिचं शैक्षणिक वर्ष खराब होत आहे. ती कॉलेजला जायला घाबरत आहे, कारण आरोपी आला तशा प्रकारच्या वडिलांना जीवे मारण्याच्या, ॲसिड अंगावर फेकण्याच्या धमक्या दिलेल्या आहेत. म्हणून सर, माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे, तुमच्या या प्रसार माध्यमातून मला न्याय मिळवून द्या. माझ्या मुलीवर झालेल्या अन्यायाविरोधात या सर्व आरोपींवर गुन्हे व्यवस्थितरित्या दाखल करावे, त्यांना त्वरित अटक करावी. अन्यथा मी येत्या सव्वीस जानेवारी रोजी जर माझ्या मुलीला योग्य न्याय पूर्णा पोलीस स्टेशनने दिला नाही, अधिकाऱ्यांनी दिला नाही, तर मी येत्या सव्वीस जानेवारी रोजी एस पी ऑफिस परभणी येथे माझं आमरण उपोषण मी करणार आहे, याची नोंद घ्यावी. जय हिंद, जय भारत.